शेतकरी बंधू नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण मिरची पिकातील थ्रिप्स याविषयी माहिती घेणार आहोत. मला एक कमेंट आली होती की थ्रिप्सविषयी संपूर्ण माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेऊ. तर थ्रिप्स ही काय करतो, पानातील खालच्या बाजूने राहून पानातील रस शोषण करतो आणि याला मराठी भाषेत फुलकीड या नावाने सुद्धा ओळखले जाते. तर हे काय करतो, पानातील खालच्या बाजूने याचा प्रादुर्भाव जास्त होतो. तर त्यामुळे काय होतं की पानातील रस शोषण केल्यामुळे पानाची वरची साईड जी आहे तर ही वळते, वरच्या साईडला हे पानं वळतात आणि आकाराने हे पानं छोटी होतात. हो, तर ही पाने छोटी होत जातात. तर त्यामुळे काय होतं की झाडाची वाढ चांगल्या प्रकारे होत नाही. वाढ चांगली झाली नाही तर आपलं उत्पादन निश्चितच घटेल. तर याच्यामुळे काय होतं की झाड हे चुरडामुरडा होऊन जातं आणि थ्रिप्स हा चिली लिपकल व्हायरस याचा वेक्टरसुद्धा आहे. तर याच्या प्रादुर्भावामुळे झाड कसं होतं ते सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवतो आहे. तुम्ही ते पाहत आहे की यामुळे काय होतं की हे झाड बघा तुम्ही, याच्यावर व्हायरस झालेला आहे चुरडा मुरडा. तर याच्यावर उपाययोजना काय करायच्या, तर उपाययोजनासाठी आपण यामध्ये चिकट निळे सापळे एकरी 10 या प्रमाणात लावायचे आणि रासायनिक फवारणी काय करायची आहे तर मी ते कमेंट करतो, ती पिन कमेंट तुम्ही चेक करा आणि अशाच माहितीसाठी आमच्या AgroFriend Instagram पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.